सेवली येथील वादग्रस्त माध्यमिक शिक्षक रामेश्वर काकड अखेर निलंबित. शाळेत मद्यपान करून येत असल्याने विद्यार्थी झाले होते आक्रमक. जालना तालुक्यातील सेवली येथील जिल्हा परिषद शाळेत मद्यपान करून येणाऱ्या शिक्षकाला निलंबित करण्यात यावे या मागणीसाठी गेल्या काही दिवसापूर्वी विद्यार्थ्यांनी थेट जिल्हा परिषद गाठून मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासमोर हा विषय मांडला होता. त्यावर दिनांक 23 जुलै 2024 रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांनी सदरील शिक्षकाला निलंबित केल्याची माहिती बुधवार दिनांक 24 जुलै 2024 रोजी दुपारी 4 वाजता सूत्रांनी दिली आहे. शाळेत कार्यरत असताना मद्यप्राशन करणे, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाचं पालन न करणे या व इतर कारणामुळे सेवली येथील जिल्हा परिषद शाळेत कार्यरत असलेले माध्यमिक शिक्षक रामेश्वर कुंडलिक काकड यांना निलंबित करण्यात आलंय. वारंवार तक्रारी करण्यात आल्यानंतरही काकड यांच्याविरुद्ध जिल्हा परिषद प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नव्हती. प्राथमिक शिक्षण अधिकारी कैलास दातखिळ यांनी या प्रकरणी संबंधित शिक्षकाला अनेक वेळा कारणे दाखवा नोटीस बजावली होती. मात्र नोटिसा बजावण्यात आल्यानंतरही सदर शिक्षकाच्या वागणुकीत कोणताही बदल झाला नाही. त्यामुळे काही दिवसापूर्वी विद्यार्थी आणि पालकांनी जिल्हा परिषद शाळे कार्यालय गाठून मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केलं होतं. त्यामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांनी चौकशी अधिकारी, गटशिक्षण अधिकारी यांच्या अहवालानुसार चुकीची माहिती देणे, अध्यापन न करणे, विहित वेळेत अभ्यासक्रम पूर्ण न करणे, शाळेत गांजा, बिडी, सिगरेट घेऊन येणे, नशेमध्ये राहणे, वारंवार अनधिकृत गैरहजर राहणे, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान करणे, वरिष्ठांच्या आदेशाचे व सूचनांचे पालन न करणे, कर्तव्यात कसूर करणे, मुख्याध्यापक व सहकारी शिक्षक तसेच पालकांशी अरेरावीची भाषा करणे, शालेय व्यवस्थापन समितीला व पालकांना विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा अहवाल न देणे, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्यात असमर्थ ठरणे, शालेय अभिलेखे अपूर्ण ठेवणे, शिक्षक पदास विहित केलेले कर्तव्य व जबाबदाऱ्यांचे पालन न करणे, शासनाची दिशाभूल करून नियमबाह्य वैद्यकीय देयक मंजूर करून घेणे आदी गंभीर दोषारोप त्यांच्यावर ठेवण्यात आलेत. त्यामुळे हे निलंबन करण्यात आलंय.